नमस्कार मंडळी, शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची योजना म्हणजे पीएम किसान योजना. या पीएम किसानचा योजनेचा जो काही 20वा हप्ता आहे तो नेमका कधी जमा केला जाणार आहे आणि दोन काही महत्त्वाचे बदल सुद्धा करण्यात आलेले आहे. आता हे नेमके दोन बदल कसे असणार आहेत, कोणत्या शेतकऱ्यांसाठी हे बदल असणार आहे, संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर या साईडला काळं किंवा पांढरं सबस्क्राईब बटन दिसेल, त्याच्यावरती क्लिक करा. आपले काही कमेंट असतील ते सुद्धा करायला विसरू नका. इतर शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करायला सुद्धा विसरू नका. म्हणजे ज्या अर्थी पीएम किसान योजना ही राज्य केंद्र सरकारच्या माध्यमातून चालू केली होती आणि त्याच्या पाठोपाठ राज्य सरकारच्या माध्यमातून सुद्धा नमो योजना ही चालू करण्यात आली होती. या दोन योजनेचे 4000 रुपये शेतकऱ्यांच्या खात्यावर प्रति 4 महिन्याला हे 2000 रुपये पीएम किसानचे आणि 2000 रुपये नमो शेतकरी सन्मान निधीचे 4000 रुपयाचा अशा पद्धतीचं वाटप हे केलं जात होतं. यामध्ये बऱ्याच काही पीएम किसानचे जे काही लाभार्थी असतील ते इन्कम टॅक्स धारक होते, कोणाला नोकरी होती, कोणाला अशा पद्धतीचे जे काही पेन्शनधारक होते त्यांचाही यामध्ये समावेश केला होता. त्यांनीही अशा पद्धतीचे फॉर्म भरले होते आणि याच्या संदर्भात जे काही केंद्र सरकार असेल त्या केंद्र सरकारच्या माध्यमातून काही माहिती सुद्धा देण्यात आली होती. हे जी काही पॉलिसी असेल ती सरेंडर करा अशा पद्धतीची माहिती सुद्धा देण्यात आली होती. आणि यामध्ये बऱ्याच काही शेतकऱ्यांच्या माध्यमातून हे काही नवीन ऑप्शन आलं का त्याच्यावरती क्लिक केलं आणि क्लिक केल्यानंतर जे काही शेतकरी होते ज्यांना खरंच गरज होती पैशाची, अशाही शेतकऱ्यांच्या पॉलिसी सरेंडर झाल्या होत्या. त्यासाठी परत एकदा कृषी विभागाच्या माध्यमातून पडताळणी केली. कृषी विभागाच्या माध्यमातून तलाठ्यांच्या माध्यमातून परत ते शेतकऱ्यांचे डॉक्युमेंट घेण्यात आले आणि तेही शेतकरी यामध्ये पात्र करण्यात आले होते. आणि अखेर जी काही योजना असेल सिलेंडरची, त्या सिलेंडरच्या योजनेच्या अंतर्गत जे काही शेतकरी असतील ते यामध्ये नापात्र केले होते. म्हणजे पीएम किसानचे जे काही लाभार्थी होते, जे काही इन्कम टॅक्स धारक होते, त्यांच्या पॉलिसी आता नाकारल्या गेलेल्या आहेत, त्या पॉलिसी पूर्णपणे बंद करण्यात आलेल्या आहेत. त्याचबरोबर काही लँड सीडिंग असेल, KYC असेल, अशा बऱ्याच काही शेतकऱ्यांच्या माध्यमातून नवीन रजिस्ट्रेशन केले होते. असे या शेतकऱ्यांच्या माध्यमातून जे काही नवीन रजिस्ट्रेशन केले होते अशी शेतकरी यामध्ये पात्र केलेली आहेत. आणि त्या शेतकऱ्यांच्या खात्यावर 19व्या हप्त्याचं वितरण सुद्धा मागच्या महिन्यात केलं होतं, म्हणजे 2-3 एका महिन्यापूर्वी केलं होतं. जे काही 19वा हप्ता होता तो वितरित केला होता आणि त्याचबरोबर जे काही पीएम किसानचा 6वा हप्ता होता तो सुद्धा वितरित करण्यात आला होता. आणि अखेर आता पेरण्या सुद्धा झालेल्या आहेत, बऱ्याच भागात पेरण्या सुद्धा झालेल्या आहेत. आणि पीएम किसानच्या 20व्या हप्त्याच्या प्रतीक्षेत बरेच काही शेतकरी आहेत. त्याचबरोबर नमो शेतकरी सन्मान निधीचा जो काही सातवा हप्ता असेल त्याच्यासुद्धा प्रतीक्षित आहेत, नेमके पैसे कधी जमा केले जाणार आहेत अशी माहिती कृषी विभागाच्या माध्यमातून देण्यात आलेले. जे काही पैसे असतील ते सुद्धा रीतसर असे शेतकऱ्यांच्या खात्यावर लवकरच वाटप केले जाणार आहे. याच्यासाठी एक अधिकृत तारीख सुद्धा जाहीर केली जाणार आहे आणि ती तारीख जाहीर झाल्यानंतर शेतकऱ्यांच्या खात्यावर अनुदानाची रक्कम वाटप केली जाईल अशा पद्धतीची माहिती कृषी विभागाच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. काही महत्त्वाचे बदल करण्यात आले होते, जे काही पॉलिसी असलेल्या ते शेतकऱ्यांच्या माध्यमातून सिलेंडर केल्या होत्या आणि ही प्रोसेस आता पूर्ण झालेली असून शेतकऱ्यांच्या खात्यावर विसाव्या हप्त्याचं वितरण हे लवकरच केलं जाणार आहे. त्याचबरोबर नमो शेतकरी सन्मान निधीचे जे काही 2000 रुपये सातव्या हप्त्याचे त्याचं सुद्धा वितरण हे लवकरच केलं जाणार आहे. अशा पद्धतीची माहिती एक महत्त्वपूर्ण असा अपडेट या चॅनलच्या माध्यमातून आपण घेण्याचा प्रयत्न केला. नक्की चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ आवडला तर शेअर करा. जय शिवराय.